घाणेकर, त्यातसुद्धा निखिलने मला सांगितलं की डॉक्टर लागूंचा रोल करायचा आहे आणि तसंच झालं या बा या चित्रपटाच्या बाबतीत देखील. अं, पहिल्यांदा अं, अशी छटा करायला मिळते मला. अं, तुम्हाला साधारण एकंदर लुकवरनं अंदाज आलाच असेल, सतत रागीट आणि चिडका असा चेहरा आहे माझा. तर अं, उत्तम अं, दोन गाणी माझ्या वाटेला आलेली आहेत. अं, पुन्हा एकदा शंकर एहसान लॉय ह्यांच्या अं, संगीत दिग्दर्शनाखाली मला अभिनय करायला मिळतो. I mean it's म्हणजे म्हणतात ना की अं, सोने पे सुहागा. सुबोधने जी मेहनत घेतलेली आहे, साडेचार पाच वर्ष अं, अविरत तो आणि त्याची पूर्ण रायटिंग टीम म्हणजे देशपांडे सर आणि ऊर्जा प्राजक्त या सगळ्यांनी मिळून अं, पाच वर्ष अं, खर्च केलेली आहेत आणि त्याचं चीज हे तुम्हाला दहा जानेवारीला अं, दिसेल. आम्ही परवाच अं, त्याची झलक बघितली, आम्ही पिक्चर बघितला आणि आम्ही सगळेच निशब्द होतो. आम्ही त्यात काम केलेलं आहे म्हणून नाही, पण तिराईत म्हणून एक अं, कलाकृती बघण्याची आता सवय झालेली आहे. अं, इतक्या वर्षांचा अनुभव आहे की हां, आपण प्रेक्षक म्हणून ह्या कलाकृतीकडे कसं बघितलं पाहिजे त्याची कुठेतरी एक अं, सवय झालेली आहे. तर त्या अनुषंगाने चित्रपट बघितला आणि फारच अं, कमाल झालेला आहे चित्रपट. दोन हजार पंचवीस नवीन वर्षाची सुरुवात ह्या चित्रपटाने होते, ह्याच्यापेक्षा अं, मोठं काहीच असू शकत नाही. There can't be a bigger film than sangeet manapmaan. अं, त्यामुळे सगळ्यांनी अवश्य बघा. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या भेटीसाठी संगीत मानापमान येतोय.
तू स्वतः इतका उत्तम गायक आहेस, एखादी ओळ गुणगुणून दाखवशील का? <laughs>
मखमली गालीच्यावरून पावले जरा जपून, भिंतीवरी चित्र पहा, शोभिवंत वस्तू आहा. बघ जरा गवाक्षातून रम्य भोवती उपवन, खर्चुनी धनराशी मोठी जमविले तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी ओ शिला राणी विलासिनी भामिनी, नीट पहा, नीट पहा, नीट पहा जरा भामिनी, भामिनी, भामिनी.
वा, भामिनी नीट पाहते आहे आणि शंकरजी नीट ऐकतायत, हाही एक सुंदर योग.